मला असं वाटतं लोकसभेला पण ते तेच बोलत होते की मी दिलेल्या उमेदवाराला तुम्ही निवडून द्या आणि मला सपोर्ट करा. तेच वाक्य ते परत बोलत आहेत. त्याच्यामध्ये फार काही विचार करण्यासारखे असं मला वाटत नाही. ते नेहमीच आहे त्यांची ती पद्धत आहे म्हणायची की मी देणाऱ्या उमेदवाराला तुम्ही मतदान करा.
मग दादां जसं
खरं म्हणजे कसं आहे, दादा नेहमी सांगतात की मी शब्दाचा पक्का आहे, मी दिलेला शब्द पाळतो आणि मी जे बोलतो तसंच करतो, किंवा ते बोलले होते बरोबर आहे. एखाद्या वेळेस ते तसं करतील, पण त्यांचा स्वभाव बघता जर ते खरंच शब्द पाळणारे असतील तर ते उभा राहणार पण नाही, सांगता येत नाही.
मागं देखील त्यांनी असं म्हणलं होतं की लोकसभेला मी घरातलाच उमेदवार द्यायला नको होता, त्यामुळे आता कुठेतरी मी चूक त्यांनी कबूल केलेली आहे असे देखील त्यांनी एका सभेमध्ये बोललेलं होतं. आता बारामती विधानसभा मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकीकडे आता युगेंद्र पवार देखील ऍक्टिव्ह झालेले आहेत. बारामती गावभेट दौरा सुरू आहे. साहेबांची विचारधारा त्यांनी सोबत घेतलेली दिसत आहे. याकडे कसं?
नाही, युगेंद्र दादा आता सुप्रियाताईंच्या इलेक्शनपासूनच, त्याच्या आधीपासूनच बारामतीमध्ये फिरतायत. त्याच्यामुळं ब बरोबर आहे, सगळ्या गावागावात ते ब समजून घेतात की काय गावकऱ्यांचे प्रश्न आहेत. आता दोन वेळा तर त्यांचे व्हिजिट झाली, त्याच्या आधी एकदा सुप्रियाताईंच्या इलेक्शनला फिरले तेव्हा पण त्यांनी संपूर्ण बारामती फिरून बघितलेली आहे. आणि खरं म्हणजे चार पाच वर्ष ते बारामतीमध्ये आहेत, पण आता पुढं आल्या राजकारणात हे मध्ये ज्या काही घडामोडी घडल्या त्याच्यामुळे ते लोकांना दिसायला लागले किंवा तुमच्या मीडियामध्ये यायला लागले, नाहीतर ते पहिल्यापासूनच करतायत. तर त्याच्यानंतर आता पुढं काय होणार, कुणाला उमेदवारी मिळणार हे सर्वस्वी साहेबच ठरवतील आणि तेव्हा आपल्याला समजेल.
दादांना तुम्ही लय जवळून पाहिलेलं आहे. आता दादांना महायुतीकडून कमी जागा मिळत आहेत. कुठेतरी दादांनी ऐंशी जागांच्या वरती जागा मागितल्या होत्या, परंतु कमी जागा मिळत आहेत असं माहिती मिळत आहे. कुठेतरी आता दादा महायुतीतून बाहेर पडणार आहेत अशी देखील माहिती मिळालेली आहे. तुम्ही दादांना बघत आहात जवळून, दादा काय निर्णय घेऊ शकतात?
मला असं वाटत नाही की दादांना कमी जागा देऊन ते चूक करतील, कारण जेव्हा दादा तिकडे गेले तेव्हा त्यांची काहीतरी बोलणी झाली असतील, त्यांच्यामध्ये काही ठरलं असेल तर महायुतीमधून बाहेर पडतील असं मला तरी ह्या रूमर्स आहेत, म्हणजे अफवा आहेत असं मला वाटतं. कारण ते तिघंजण एकत्रच लढतील, दादा एक एकटे बाजूला पडतील असं मला तरी वाटतं.
मिळालेल्या माहितीनुसार दादांचा परत साहेबांकडे यायला म्हणजे आग्रह आहे, परंतु साहेब काय निर्णय घेतील आता हे साहेबांच्या निर्णयावरती अवलंबून आहे असं कळतं.
तर साहेबांचा निर्णय मी काय सांगू, साहेब स्वतःच ठरवतील. साहेबांनी काय निर्णय घ्यावा हा त्यांचा सर्वस्वी वैयक्तिक प्रश्न आहे. कुटुंब म्हणून साहेब निश्चित दादाला माफ करतील आणि साहेबांनी केलेलं पण, साहेबांनी ते मनात पण नाही धरलं. कारण मी आत्ता बघत होतो माळेगावला जेव्हा साहेबांनी मदत केली त्याच्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्या नावाने तिथं ब हे त्यांनी पैसे द्यायचं ठरवलं त्याच्यामध्ये दादांचं पण नाव मी ऐकलं. म्हणजे शेवटी साहेब साहेब ते कुटुंब प्रमुख म्हणून कधीच कोणाला बाजूला करणार नाहीत असं मला वाटतं.